ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या तीर्थाटनाची कथा. प्रभू न्यालकलला आहेत हे बिदरच्या लोकांना समजले तेव्हा बिदरचे लोक त्यांना बोलवायला आले. हे बिदर म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांनी रजकाला राजा होण्याचा वर दिला होता, जो पुढे नृसिंह सरस्वती अवतारात यवन राज झाला, त्याच्या राज्याची राजधानी. याच बिदरच्या किल्ल्यात दामू शेटींसाठी पंढरीनाथ महार झाला होता. या किल्ल्याच्या मुख्य वेशीच्या दारात पांडुरंगाची पावलं उमटली आहेत असे म्हण सांगितले जाते. ही प्राचीन काळची विदुरा नगरी. प्रभू मेण्यातून बेदरास निघाले, पण रस्त्यात भोयांचे पाय रस्ता सोडून दुसऱ्या मार्गाने जाऊ लागले. असे पुन्हा पुन्हा होऊ लागले. कोणती तरी अदृश्य शक्ती मेण्यास दुसऱ्या मार्गाला घेऊन जात होती. इतक्यात रस्त्यावर एक मोठा भुजंग आडवा आला. सगळे घाबरले. प्रभूंना पाहून तो भुजंग फणा पसरून अर्धा उभा राहिला. प्रभूंची दृष्टादृष्ट झाल्यावर खाली पडून तो पुढे चालू लागला. तेव्हा प्रभू म्हणाले, कोणी त्याच्या वाटेला जाऊ नका, तो नेईल त्या वाटेने चला, तो एक सिद्ध पुरुष आहे. सर्पाच्या मागोमाग सर्वजण झरणी नृसिंह क्षेत्राजवळ आले. इथे नृसिंहाचे जागृत स्थान असून नृसिंहाची मूर्ती एका अंधाऱ्या गुहेत आहे. गुहेत कमरे एवढ्या पाण्यातून दिवा घेऊन जावे लागते. नृसिंहापुढे नंदी आहे. इथे कोणतेही अनुष्ठान केले तर लवकर सफल होते. तपश्चर्येस अत्यंत प्रसन्न अशी ही जागा आहे. प्रभू बेदरला न येता झरणी नृसिंहाला गेले म्हटल्यावर बेदरचे सर्व लोक थोडे नाराज झाले, पण ते सर्व प्रभूंच्या दर्शनासाठी इकडे झरणी नृसिंहाला आले. प्रभूंनी आपल्या घरी पायधूळ झाडावी म्हणून लोक त्यांना विनवू लागले. तेव्हा प्रभू म्हणाले, जो मला बोलवेल त्याच्या घरी मी उद्या दोन प्रहरी जाईन. तर सर्वांनीच त्यांना आमच्या घरी या, आमच्या घरी या म्हणून विनंती केली. प्रभूंनी सर्वांची विनंती मान्य केली. दुसऱ्या दिवशी प्रत्येकाने घरात जय्यत तयारी केली. इकडे तर दोन प्रहरी प्रभू गाढ झोपून गेले. शिष्यमंडळी चिंतातूर झाली. प्रभूंना उठवावे कसे? इकडे आमंत्रण दिलेल्या प्रत्येक घरी प्रभू गेले आणि झरणीस अचानक गाढ निद्रेतून एकाएकी जागे झाले. तेव्हा त्यांना अत्यंत श्रम झाल्यासारखे जोरात श्वास लागला होता. दुसऱ्या दिवशी बेदरचे सर्व लोक येऊन सांगू लागले, प्रभू माझ्याकडे आले होते, प्रभू माझ्याकडे आले होते. तेव्हा शिष्यांना प्रभूंच्या श्रमाचा उलगडा झाला. प्रभूंचे हे सामर्थ्य पाहून काही श्रद्धावान मुसलमान प्रभूंचे भक्त झाले, पण काही कट्टर मुसलमान मात्र प्रभूंना मानण्यास तयार नव्हते. त्या सगळ्यांनी प्रभूंचे सत्व बघायचे ठरवले आणि खोटे खोटे प्रभू सेवेचा आव आणून त्यांना बोलवायला आले. प्रभूंनी त्यांची विनंती मान्य करून प्रभू त्यांच्याबरोबर गेले. तर या सर्वांनी प्रभूंना हार तुरे देऊन योग्य सत्कार तर केला, पण प्रसाद म्हणून मांसमिश्रित अन्नाची ताटे प्रभूंपुढे ठेवली. प्रभूंनी आपल्या एका ब्रह्मचार्याला त्या ताटांवरचे कपडे काढायला सांगितले, तर सर्वच्या सर्व ताटे खारका, पेढे, बर्फी, फुलांनी भरलेली होती. प्रभूंनी हसत हसत तो प्रसाद सर्वांना वाटायला सांगितला. तेव्हा प्रभूंची परीक्षा पाहणाऱ्या त्या कट्टर मुसलमानांना प्रभूंचे सामर्थ्य समजून आले. त्यांनी प्रभूंवर पुष्पवृष्टी करून पिरान पीर दस्तगीर म्हणून प्रभूंचा जय जयकार केला. पुढे ते त्यांचे प्रेमी भक्त झाले. प्रभूंचा नेहमी दरबार असायचा. अनेक लोक त्यांना काही ना काहीतरी मागायला यायचे. जे येईल ते सर्व प्रभू तिथल्या तिथे वाटून टाकायचे. स्वतः मात्र कायम सडे फटिंग असायचे. देशमुख आणि नवाबाच्या आग्रहावरून प्रभूंनी बेदरास गादी स्थापन केली आणि त्या दोघांना एक एक सटका प्रसाद म्हणून दिला. इथे प्रभूंचे तीर्थाटन संपले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.